आमच्या प्रवेशाने ज्यांनी विखेंचं काम केलं नाही त्यांची मोठी अडचण. माजी नगरसेवक संभाजी कदम. विधानसभा निवडणुकीनंतर ठाकरे गटातून अनेक जण बाहेर पडू लागले आहेत. विधानसभा निवडणुकीत उमेदवारीवरून अहिल्यानगर जिल्ह्यात मोठा संघर्ष पाहायला मिळाला होता. विधानसभेनंतर नाराज शिवसैनिक ठाकरे गटातून बाहेर पडून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करू लागले आहेत. अशातच काही दिवसांपूर्वी अहिल्यानगर शहरातील ठाकरे गटाचे माजी महापौर, नगरसेवक तसेच असंख्य पदाधिकाऱ्यांनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. यानंतर या प्रवेशाची शहरात उलटसुलट चर्चा सुरू झाल्याने नुकतेच ठाकरे गटातून शिंदे गटात सामील झालेले संभाजी कदम बाजू मांडत लोकसभेला सुजय विखे यांचे सोबत राहून काम केले नाही, त्यांची मोठी अडचण झाल्यानेच आमची बदनामी सुरू केली आहे. आम्ही वरिष्ठांना कळवूनच पक्षातून बाहेर पडल्याचे त्यांनी म्हटलं आहे. याबाबत रविवारी 2 फेब्रुवारी रोजी दुपारी 4 वाजता त्यांनी प्रसारमाध्यमांना माहिती दिली.
त्याची कारणं अशी की लोकसभा ही आम्ही महाविकास आघाडीमध्ये लढलो, विधानसभा देखील लढलो. विधानसभेच्या वेळेस नगर शहर शिवसेनेची जागा ही शिवसेना उबाठा पक्षाला सुटावी अशा पद्धतीची मागणी आम्ही त्याचा ठराव देखील आम्ही वरिष्ठांना दिला होता आणि ती जागा सुटली नाही. त्याच्यानंतर तो जो कोण उमेदवार होता महाविकास आघाडीचा अभिषेकरावजी कळमकर यांचं देखील काम सगळ्या शिवसेनेने केलं, सगळ्या पदाधिकाऱ्यांनी केलं. आणि तदनंतर ज्या गोष्टी आमच्यासमोर आल्या की पक्षनेतृत्वाने ज्यांच्याकडे ही जबाबदारी दिली होती की इथलच्या किंवा महाराष्ट्रातल्या या सीट शेअरिंगमध्ये ज्यांनी पुढाकार घेतला होता त्यांनी ज्या पद्धतीने या जागेला न्याय द्यायला पाहिजे होता तो न्याय दिला गेला नाही आणि त्याच्यामुळं सगळे शिवसैनिक अस्वस्थ आहे आणि त्याच्यातून आम्ही हा या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. त्यामध्ये ज्या पद्धतीचं देणं घेणं झालं असा एक आमचा त्या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी असं वाटतंय. आणि जी जागा घ्यायला नको ती श्रीगोंद्याची जागा घेतली, जी नगर शहराची जागा होती ती आपण सोडली. नगर शहर हे अनिल भाई यांच्या माध्यमातून महाराष्ट्रात झळकत होतं. नगर जिल्ह्याचा एक प्राण म्हणून नगर शहर शिवसेनेकडे पाहिलं जायचं, त्याचं नेतृत्व भाई यांनी केलं होतं. आणि यावेळेस जरी आमच्याकडे इच्छुकांची संख्या जास्त जरी असली तरी आमच्यामध्ये एकमत असं होतं की जो उमेदवार पक्ष देईल, जो उद्धवजी ठाकरे साहेब जो उमेदवार देईल त्या उमेदवाराला जिंकून आणण्यासाठी शहर शिवसेना आणि आमचे मित्रपक्ष आम्ही प्रयत्न करणार आहोत. पण ती जागा त्या ठिकाणी त्यांनी घेतली नाही, सोडली, याचा कुठेतरी एक राग किंवा याच्याबद्दल निराशा आणि त्याच्यातून आम्ही हा पक्षप्रवेश त्या ठिकाणी केलेला आहे. तर मी नगरकरांना या ठिकाणी आश्वस्त करतो की याच्यामध्ये कोणताही स्वार्थ नाही. स्वार्थ जर का साधायचा असता तर ज्यावेळेस महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचा महापौर रोहिणीताई शेट्टी यांच्या रूपाने आला होता आणि महाराष्ट्रात परिवर्तन झालं, एकनाथ शिंदे साहेब हे मुख्यमंत्री म्हणून झालेले आहेत. आपल्याला देखील माहिती आहे, समस्त नगरकरांना देखील माहिती आहे की महापौर बनवताना शिंदे साहेबांची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची होती. ती माझी मिसेस महापौर असताना देखील होती, शीलाताई शिंदे महापौर असताना देखील होती, सचिन जाधव हा आमच्याकडून उमेदवार महापौर पदाचे राहिलेले होते, त्यांच्या वेळेस देखील होती. म्हणून एकनाथ शिंदे साहेबांकडे आम्ही त्याच वेळेस जायला पाहिजे होतं, असा स्वार्थ आम्ही साधला जर का गेलो असतो तर. पण आम्ही सगळे नगरसेवक उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वात काम करत राहिलो.
आम्हाला निधीची अडचण झाली तरी आम्ही काम करत राहिलो. तदनंतर महानगर लोकसभेचा उमेदवार जिंकून देण्यामध्ये शहर शिवसेनेची भूमिका अत्यंत महत्त्वाची राहिलेली आहे. लंके साहेबांना ज्यावेळेस आम्ही महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र काम केलं, त्याच्यामध्ये कुणाला घाबरण्याचा काही प्रश्न येत नाही, कारण की आम्ही महाविकास आघाडीचे सदस्य आहोत. आमचा उमेदवार हा राष्ट्रवादी काँग्रेसचा होता, तुतारी या चिन्हावरचा, त्याला निवडून देण्यामध्ये आम्ही काम केलेले आहे सगळ्यांनी. आम्ही तर ऑलरेडी महाविकास आघाडीमध्ये काम करत असताना त्यांचे पक्ष त्यांच्याबरोबर काम करत होते, आमचे पक्ष आणि आम्ही एकत्र काम करत होतो. आमचे निलेश लंके त्या ठिकाणी विजयी झाले होते. त्याच्यामुळं कुणाला घाबरण्याचं आणि याचं काही कारण नाही. हा, ज्यांनी लाभ घेतला आणि काम नाही केलं त्यांना निश्चित टेन्शन असेल. ज्या गोष्टीमुळे टार्गेट करण्याचा प्रयत्न किंवा बदनाम करण्याचा प्रयत्न जर का कोणतं पोर्टल channel करत असेल तर त्याच्या बाबतीत देखील आम्ही कायदेशीर कारवाईचा विचार करत आहोत. चुकीच्या बातम्या पसरवून नगर शहरामध्ये संभ्रमाचं वातावरण कृपया करू नये. ज्यांना कुणाला काही विचारायचं असेल, मांडायचं असेल तर त्यांनी आमच्याशी देखील संपर्क साधला पाहिजे की तुमच्या बाबतीत ह्या व्यक्तीचं हे स्टेटमेंट आहे, याच्या बाबतीत तुम्ही तुमचं उत्तर द्या. तुम्ही मनाने जर का काय कोणता खेळ आणि कोणता प्रपंच मांडताल तुमचा TRP वाढवण्यासाठी, तर ते कदापि आम्ही खपून घेणार नाही. उद्याच्या काळात मग आमची भूमिका वेगळी राहील. या त्यांना माझ्या या ठिकाणी दोस्तीमधला सल्ला राहील की त्यांना जर का काही विचारायचं असेल, आमच्याबद्दल काही आक्षेप असतील तर समक्ष व्यक्तींनी समोर यावं आणि आम्हाला देखील बोलवावं, आम्ही यायला तयार आहे. वरिष्ठांशी आमचं बोलणं झालं, आम्ही अंधारात लपून प्रवेश नाही केला. आम्ही महिना 2 महिने वाट पाहिली, आम्ही वरिष्ठांशी बोलत राहिलो की याच्यामध्ये सुधारणा करणं गरजेचं होतं, आपण याच्यामध्ये सुधारणा केली नाही. संपर्क प्रमुखांशी बोललो, त्यांची भेट झाली. राज्याचे विरोधी पक्षनेते हे नगरमध्ये आले, त्यांनी आम्हाला बोलून घेतलं होतं, आम्ही त्यांच्याशी देखील संपर्क साधला, त्यांच्याशी बोललो, आमची व्यथा मांडली. आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या देखील कानावर घातले आणि त्याच्यानंतर आम्ही पक्षप्रवेश केलेला आहे.